नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज नेहमीप्रमाणे मी आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओला. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला वेळोवेळी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हेच सांगत असते की digital marketing म्हणजे काय आणि डिजिटल मार्केटिंगमुळे आपल्याला काय काय फायदा होतो आणि आपण ते का करावं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्या त्याच्यासाठी कसं आहे माहिती आहे का, कुठलीही गोष्ट करताना आपण विचार केलाच पाहिजे, कुठलाही बिझनेस करताना आपण विचार केलाच पाहिजे. कारण बघा, आपण शेवटी पैसे देऊन कोणतंही काम करतोय, उगाच असंच टाइमपास म्हणून करत नाही आहे, आपल्याला कुठेतरी कमवायचं आहे म्हणून आपण ते करतोय. तर त्याच्यासाठी आपल्याला जर पैसे मोजावे लागत असतील आणि आपल्याला पैसे देऊन ते काम करायचं असेल तर मग आपण कुठेतरी विचार तर केलाच पाहिजे ना. कोणताही बिझनेस असो, कुठलं प्रोडक्ट सेल करायचं असो किंवा तुम्हा तुम्हाला घर बसल्या पार्ट टाईम काही काम करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला विचार हा केलाच पाहिजे ना. विचार केल्याशिवाय कुठलंही काम करू नये आणि कुठेही पैसा टाकू नये, नाही तर आपण अडकले जातो. बघा, कधी कधी असं होतं की आपण स्वतःसाठी खर्च करत नाही, आपल्या घरासाठी करत नाही, आपल्या मुलाबाळांसाठी खर्च करत नाही, पण आपण नको तिथे खर्च करत असतो. मग त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, आपण कुठेतरी फसतो आणि फसल्याच्या नंतर मग कुठेतरी डिप्रेशनमध्ये जाणं किंवा घरामध्ये चिडचिड करणं, घरांमध्ये घरातल्यांच्यावरती वरडणं हे कुठेतरी चुकीचं होतं. मग पहिलं तर आपण चुकतो, त्याचा राग आपण दुसऱ्यांवरती काढतो. तसं कुठेतरी थांबलं पाहिजे. ते स्वतः चुकणं, स्वतः दुसऱ्यांवरती राग काढणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण कुठेतरी साईडला ठेवूया आणि आपण अशी काहीतरी सुरुवात करूया की जेणेकरून आपल्याला भविष्यात त्याचा फायदा होईल. म्हणजे म्हणूनच मी तुम्हाला सांगते, कोणतंही काम करायचं म्हटलं तर पहिला विचार हा केलाच पाहिजे. मी सपोज समोरच्याला पैसे दिले तर ते मला रिटर्न कधी येतील, कसे येतील आणि त्याची मला जर चार रुपयाची म्हणजे आठ रुपये कसे होतील याचा आपण विचार केला पाहिजे. त्याचा जर आपण विचार केला ना तर आपण कुठल्याही कामामध्ये सक्सेस होऊ, त्याच्यामध्ये काही वादच नाही. पण आपण आपल्याकडे येतो, आपण कमवतो, त्याच्यावरती मेहनत करतो, त्याच्यावरती वेळ खर्च करतो, आपण स्वतःसाठी देत नाही वेळ, आपल्या घरासाठी वेळ देत नाही, पण आपण अशा ठिकाणी वेळ देतो की तेने करून त्याची आपल्याला नुकसान होईल आणि नुकसान अशी होईल की जेणे म्हणजे ते न भरता भरून येणार नाही असं आहे ते.
त्याच्यामध्ये आपल्याला खूपच सारं लॉस होतं. तर मग मला सांगा, जर आपण पैसा कमवायचा आहे, आपण सेविंग करायचं आहे, आपण रुबाबात राहायचं आहे, तर मग ते असंच रुबाबात राहता येतं का? नाही ना. त्याच्यासाठी आपल्याला कुठेतरी विचार केला पाहिजे. विचाराचं हे जे वादळ आहे ना, हे आपलं चांगलं डोक्यामध्ये घुसवलं पाहिजे. आपण आपण काय करायचं आणि काय नाही करायचं, मग त्याच्या दृष्टीने जर आपण पुढे पुढे जात असेल तर मग आपल्याला फायदा होतो. तर ह्याच पद्धतीने आपण जर ऑनलाईन डिजिटल मार्केटिंग कोर्स केला तर ह्या डिजिटल मार्केटिंगच्या मागे आपल्याला असं वाटतं की घरात बसून आपण काय करणार, आपल्याला काय फायदा होतो. काही मैत्रिणींना पण असं वाटत असेल, अरे यार आपल्यालाही काहीतरी फायदा केलाच पाहिजे, आपण कुठेतरी काहीतरी कमवलं पाहिजे, आपल्याला त्याच्यामधून चांगलं प्रॉफिट कसं होईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण कसं जाऊ. तर त्याच्यामध्ये आपल्याला सोशल मीडियाने एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे आणि तो प्रत्येकालाच माहीत आहे, कारण आपल्या मोबाईलमध्ये आहे आणि आपण तो वापरतोय. पण त्याचा वापर आपण कुठंतरी गप्पा मारण्यासाठी, टाइमपास करण्यासाठी करतोय, पण आपल्या बिझनेससाठी, आपल्याला कुठेतरी पैसे कमवण्यासाठी, याच्यासाठी आपण त्याचा वापर करत नाही. तर मी तुम्हाला आता सांगते, आपण त्या चुकीच्या मार्गाने जाण्यापेक्षा आणि चुकीच्या गप्पा मारत बसण्यापेक्षा, तिथे टाइमपास करत बसण्यापेक्षा आपण इथे टाइमपास करूया. आणि काय होईल माहिती आहे का, चार रुपये आपल्याकडे येतील आणि आपल्याला हवं तसं राहता येईल. आता तुम्ही कोणताही बिझनेस करत असाल तर कोणताही बिझनेससाठी मार्केटिंग हे महत्त्वाचं आहे. आपण काय करतो, बिझनेस ओपन करतो, अरे यार मला आवडलं म्हणून मी केलं, मला माहीत आहे तुम्हाला आवडलं तुम्ही केलं, मला आवडलं मी केलं. अहो पण त्याच्या मागे आपण पैसे टाकलेत ना, ते पैसे कसे काढायचे? ते आवड निवड ते सगळं झालं आपलं मान्य, पण त्याच्या मागे जो आपण वेळ खर्च केला, त्याच्या मागे जे पैसे खर्च केले त्याचं काय, ते कसं कमवायचं, कसं मिळवायचं? तर ते कुठेतरी आपल्याला कमवता आलं पाहिजे, ते कुठेतरी मिळवता आलं पाहिजे आणि त्याच्यावरती आपण कुठेतरी अभ्यास केला पाहिजे, तेव्हा तर आपण कुठेतरी बिझनेसमध्ये सक्सेस होऊ. मग आपण जर ह्या पद्धतीने ऑनलाईन पद्धत यूज केली, आता तुम्हाला माहिती आहे का, इंस्टाग्राम फेसबुकला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे आणि आजही सांगते, जर आपण स्पॉन्सर ॲड केली तर ती पाच ते सहा हजार लोकांपर्यंत रोजची ॲडव्हर्टाईज जाते आपल्या बिझनेस रिलेटेड. जर आपल्याला रोजचे दहा लोक आपल्या व्हॉट्सअपला आले, दहामधले पाच आपल्याकडे कन्वर्ट झाले, दोन तीनच कन्वर्ट होऊ द्या, तीनमध्ये एका मागे आपल्याला पाचशे रुपये फायदा झाला, एका कस्टमर मागे तीन कस्टमर जॉईन झाले, किती पाचशे पंधराशे रुपयाचा फायदा झाला. मग चांगलं की वाईट?
आपल्याला कुठेतरी आपला स्वार्थ करता आला पाहिजे, पण आपण तो कुठेतरी करत नाही. आपण ते कुठेतरी स्टॉप करतो आणि जिथे नाही फायदा करायचा तिथे जातो, नको त्या गोष्टी करतो, नको तिथे टाइमपास करतो, आयुष्यातला वेळ वायाला घालतो. आयुष्य खूप सुंदर आहे एकदम, म्हणजे निसर्गाने आपल्याला खरोखर खूप दान दिलेलं आहे. ते आपल्याला दान वापरण्यासाठी दिलेलं आहे. तुम्ही जगा, जगू द्या, सेवा करा, दानधर्म करा. याच्यासाठी आपल्याला हे जीवन, निसर्ग, पाणी, पक्षी हे सगळं दिलेलं आहे. याच्यासाठी आपण किती पैसे मोजले मला सांगा. आपण स्वार्थ करण्यासाठी, प्रॉपर्टी कमवण्यासाठी किंवा मग फिरण्यासाठी, खाण्यापिण्यासाठी, आपली मजा ऐश करण्यासाठी सगळ्यासाठी पैसे खर्च करतो. मग ह्या निसर्गासाठी आपण किती खर्च केले? काहीच नाही केले. मग म्हणूनच मी तुम्हाला सांगते, आपल्याला ते जसं आपल्याला जीवन चांगलं जगण्यासाठी दिलेलं आहे, देवाने दान केलेलं आहे, तसंच आपणही कुठेतरी चांगल्या मार्गाने जाऊन चांगला पैसा कमवून कुठेतरी आपला स्वतःचा स्वार्थ केला पाहिजे. हाच माझा उद्देश आहे तुम्हाला सांगण्याचा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये digital marketing करा, digital marketing करा, डिजिटल. अहो तुम्ही म्हणाल ताई हे नेमकं काय आहे, तुम्ही रोज तेच सांगता digital marketing, आम्हाला कळतच नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आप तुम्हाला जर तुमचा बिझनेस ऑनलाईन घेऊन जायचा असेल, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती जास्तीत जास्त लोकांपर्यंत दाखवायचा असेल आणि स्वतःचा ब्रँड बनवायचा असेल तर तुम्ही नक्की digital marketing course joining करा. माझ्याकडे शिकवला जातो. graphic designing आहे, रील आहे, video editing आहे, जे Instagram Facebook marketing आहे, गुगल मार्केटिंग आहे, टोटली सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म शिकवला जातो. जर तुम्हाला शिकायचं असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती नक्की मला मेसेज करा, तुम्हाला कॉल केला जाईल आणि ज्या तुमच्या समस्या आहेत त्या जाणून घेऊन तुम्हाला पुढं शिकवलं जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.